मित्रांनो, TURNING POINT चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा, आरोग्य सेवक परीक्षेचे बऱ्यापैकी निकाल लागत आहेत आणि जॉईनिंग पण मिळत आहेत. आता जॉईनिंग मिळत असताना कागदपत्रे कोणती घ्यावी किंवा कोणते असतात या संदर्भात बरेच प्रश्न होता आणि वेळोवेळी तो टेलिग्रामवर मी तुम्हाला आरोग्य एक्झाम @ArogyaExam या चॅनलवरती मी वेळोवेळी तो सांगितलेला आहे. परंतु आता ऑफिशियलच सगळं डॉक्युमेंट्स जे आहेत ते कोणते आहेत ते तुम्हाला सांगून देतो. सोलापूरच्या जिल्हा परिषदचं आहे आरोग्य विभाग, त्यांनी एक पत्र काढलेलं आहे आणि आता जे जॉईनिंग देणार आहेत 30 तारखेला बोलवलेलं आहे. पत्र पण वाचून दाखवतो आणि कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत ते पण तुम्हाला सांगून देतो. जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती 2023 कागदपत्र पडताळणीकरिता 30/7/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहायचे. सोलापूरच्या ज्यांची निवड झाली आहे त्या मुलांनी कार्यालयाकडून 8/7/2024 रोजी आरोग्य सेवक 40% पदाची प्रसिद्धी करण्यात आलेली गुणवत्ता यादी त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, मी वाचून दाखवतो पूर्ण, म्हणजे निकाल पण तुम्हाला समजून जाईल. आगामी निकाल पण असेच लागू शकतात. उपरोक्त विषयान्वये IBPS कंपनीकडून घेण्यात आलेली आरोग्यसेवक 40% या पदाची गुणवत्ता यादी zp.ww.zpsolapur.gov.in या संकेतस्थळावर 8 जुलै 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर गुणवत्ता यादीतील कागदपत्र पडताळण्यासाठी पात्र असलेल्या उमेदवारांचं मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तावेज किती तारखेला 30/7/2024 म्हणजे अजून 3-4 दिवसानं, अजून 8-30 तारखेला 11 वाजता कागदपत्राची पडताळणी ही जिल्हा प्रशिक्षण केंद्र जिल्हा परिषद सोलापूर, गुरुनानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथे होणार आहे. तरी मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तसेच जाहिरात नमूद क्रमांक अनुक्रमांक 19 प्रमाणे आवश्यक कागदपत्रे आणि त्यांची एक प्रत साक्षांकित करून म्हणजे सेल्फ अटेस्टेड किंवा कोणी अटेस्टेड केलं तर ओके. 30 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता कागदपत्राची पडताळणी जिल्हा प्रशिक्षण केंद्र सोलापूर, गुरुनानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर येथे न चुकता उपस्थित राहावे. अशा प्रकारे गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही. जर तुम्ही गैरहजर राहिले तर पुढे काही क्लेम करता येणार नाही. ठीक आहे, कागदपत्र आता हे मुलांची निवड झालेली किंवा या मुलांना बोलवलेलं आहे. मेरिट बघा, 182चा टॉपर आहे. ओपन म्हणजे VJचा आहे, परंतु ओपनमध्ये तो गेलेला आहे. ठीक आहे, हे निकाल बघा, तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं बऱ्याच मुलांना म्हणजे 180+ स्कोअर असेलच, राहणारच आहे. तर अशा प्रकारे रिझल्ट लागला आहे की एवढ्या मुलांना त्याने डॉक्युमेंटसाठी बोलवलेलं आहे. ठीक आहे, असेल आपल्याला महत्त्वाचं कागदपत्र आहे. कागदपत्र पडताळणी वेळेत विहित कागदपत्रे, प्रमाणपत्र सादर करणे. सदर परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे, प्रमाणपत्रे लागू असलेली सादर करणे अनिवार्य आहेत. अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र. आता स्वयंघोषणापत्र तुम्हाला तिथं द्यायचं आहे. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, बरोबर, जी काही परीक्षा झाली त्या परीक्षेसंदर्भात जी तुम्ही पात्र आहे त्याचा पुरावा त्यांना लागेल. वयाचा पुरावा, TC वगैरे, जन्माचा पुरावा, TC वगैरे चालत असते. आर्थिक दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, बरोबर, EWSसाठी. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील. त्यावेळेस आता कसं आहे, परीक्षा खूप अगोदर झालेली आहे, परंतु चालू वर्षाचं देखील जे असेल नॉन क्रिमिलेअर ते पण तयार करून घ्या, नसेल तर मिळून जाईल. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, जर अपंग असेल तर तो लागतो तुम्हाला, UID number वगैरे काही तर आहे ना, तो एक लागतो. सध्या पूजा खेडकर प्रकरणामुळं खूप सखोल चौकशी सगळीकडे चालू आहे, त्यामुळे पात्र दिव्यांग व्यक्तींनी ही कागदपत्र ठेवलंच पाहिजे. पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरता पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा. अनाथ मुलांना देखील आरक्षण दिलेलं आहे आणि त्यांच्यासाठी देखील कागदपत्र फिक्स आहे, ते घ्यावंच लागतील. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी, महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, मॅरेज सर्टिफिकेट, बरोबर, तुम्हाला काढूनच घ्यायला लावलं आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधार व पदवीधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, MSIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, टायपिंग झाले असेल टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र म्हणजे स्टेनोग्राफर निवड झाली असेल तर, आणि अनुभव प्रमाणपत्र. जर समजा आता समजा काही आरोग्यसेवकचे जे होते की त्याच्यामध्ये अनुभवधारक यांनाच जागा होत्या, तर त्यांच्यासाठी हे डॉक्युमेंट्स आहेत. जाहिरातीमध्ये बदल करणे, सामाजिक व समांतर आरक्षणामधील पदामध्ये बदल करणे, तसेच कोणत्याही स्तरावर परीक्षा स्थगित करणे या सर्व प्रकरणात सर्व अधिकार जिल्हा निवड समितीस राहील. ठीक आहे, हे सही आहे. आणि अशा प्रकारचं हे पत्र आहे. डॉक्युमेंट्स काय काय आहे हे तुम्हाला ढोबळ मानाने समजलं असेल. अजून काही एक्स्ट्रा माहिती आली तर मी तुम्हाला पाठवूनच देईल किंवा माहिती सांगेलच. पण मित्रांनो, TURNING POINTS app download करा. त्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या PDF भविष्यात एक फोल्डर बनवलेला आहे, फ्री स्टडी मटेरियल, त्यामध्ये मी अपलोड करून मुद्दाम ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला कधीही ते पाहता येईल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.